नमस्कार महाराष्ट्र, Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच लाभार्थ्यांना अद्यापही अनुदान मिळालेले नाही, अशा लाभार्थ्यांसाठी खास हा व्हिडिओ आहे. ज्या लाभार्थ्यांना काल आणि परवाच्या दिवशी पैसे मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते आज दिनांक पंधरा फेब्रुवारीला पैसे मिळणार आहे. काही लाभार्थ्यांना जे आहे तर ते उद्या देखील अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आज कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहे, त्यांना का पैसे मिळालेले नाही, तसेच जर पैसे उद्याला देखील मिळाले नाही तर पुढे काय करावं लागणार आहे, तसेच तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे जे आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण सांगितलं होतं की तुम्हाला सोळा तारखेच्या नंतर अनुदान मिळणार आहे असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. सोळा तारखेच्या नंतर जी आहे तर ती प्रोसेस चालू होणार आहे असं सांगितलेलं होतं. परंतु योगायोगाने जे आहे तर ते थोडीशी आधी म्हणजेच तेरा चौदा बारा काही लोकांना तेरा चौदापासून प्रोसेस सुरू होऊन काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा केल्या गेले आहे. परंतु सर्वच लाभार्थ्यांना अनुदान अद्यापही मिळालेले नाही. बऱ्याच लाभार्थ्यांच्या तुम्ही कमेंट्स बघू शकता की आमच्या विभागामध्ये अनुदान आलेले नाही, का आलेले नाही हा देखील मोठा प्रश्न आता बऱ्याच लाभार्थ्यांकडून वारंवार विचारला जातोय. तर बघा, पैसे अनुदान वितरण करण्याची जी प्रक्रिया होती तर ती सोळा तारखेपासूनच सुरू करणे जे आहे तर ते निश्चित होतं. परंतु काही कारणास्तव म्हणजे मॅसेज पोर्टलवरती आधीच आलेला होता आणि लाभार्थ्यांकडून जे आहे तर ते सोशल मीडियावरती वारंवार प्रश्न विचारले जात होते. तसेच वारंवार दिव्यांग मंत्रालयाकडे याची चौकशी केल्या गेल्यामुळे जे आहे तर ते खास करून यामध्ये दिव्यांग मंत्रालयाचे एक आभार मानूया, त्यांच्याकडे वारंवार लाभार्थ्यांनी चौकशी केल्यामुळे तुम्हाला अनुदान जे आहे तर ते थोडेसे लवकर मिळाले. दिव्यांग मंत्रालयाचे जे आयुक्त आहेत तुकाराम मुंडे सर, ते तुम्हाला माहितीच असेल की त्यांचं काम जे आहे तर ते थोडंसं स्पीडने आहे, त्यामुळे त्यांच्याकडे वारंवार तक्रारी गेल्या, वारंवार चौकशीचे मेसेजेस गेले आणि त्या कारणामुळे जे आहे तर ते अनुदान फेब्रुवारी महिन्याचे सोळा तारखेला न मिळता तुम्हाला तेरा चौदा तारखेपासूनच ते अनुदान मिळालेले आहे. आणि आता मी तुम्हाला आधी सांगितलेलं होतं की सोळा तारखेपासून जे अनुदान मिळणार आहे आणि काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स देखील अपडेट केले जाणार आहे. ठीक आहे, काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स देखील अपडेट केले जाणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपडेट झालेले नाही अशा लाभार्थ्यांना काल किंवा परवाच्या दिवशी अनुदान खात्यामध्ये जमा झालेले नाही. ज्या लाभार्थ्यांना ज्यांचे डॉक्युमेंट जमा झालेले नाही त्यांना अनुदान देखील आलेले नाही. तर हेच कारण आहे. परंतु अनुदान आता का सुरू झाले? तुम्ही म्हणाल की सर अर्ध्या लोकांना पैसे मिळाले, अर्ध्या लोकांना नाही मिळाले, हे का सुरू झाले? तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पैसे कुठल्या कारणांमुळे सुरू झाले. तर यामध्ये दिव्यांग क-, जे कल्याण विभाग आहे तर त्याचा खूप मोठा वाटा आहे आणि त्या त्यांच्या प्रयत्नातूनच तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहे, कारण दिव्यांग लोकांनी वारंवार चौकशी केल्यामुळे. ठीक आहे, आता बघा आज कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे, आज पंधरा तारखेला कुणाला अनुदान मिळणार आहे, तर ज्या लाभार्थ्यांचे डिटेल्स सतरा शुक्रवारला अपडेट करण्यात आलेले आहे, क्षमा असावी, ज्या लाभार्थ्यांचे डिटेल्स जे आहे तर ते तेरा तारखेला अपडेट करण्यात आलेले आहे, अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते आज अनुदान मिळणार आहे. तुम्ही म्हणाल की सर आज बँक बंद आहे, पैसे कसे मिळणार, तर ही ऑटो प्रो-, प्रोसेस असते, ॲटोमॅटिकली ती प्रोसेस होते, त्यामुळे रविवारचा तुमच्या, अ, तो अनुदानावर कुठलाही परिणाम होणार नाही. काही लाभार्थ्यांना आज देखील अनुदान मिळणार आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की उद्या कुणाला पैसे मिळणार आहे. आता उद्याचा आपण उद्याला पाहूया, अ, त्याची माहिती जी आहे तर ती आपल्याकडे कलेक्ट आहे. कुठल्या विभागाला उद्या पैसे मिळणार आहे, ज्या लाभार्थ्यांना मिळालेले नाही तर त्यामध्ये कुठला विभाग आहे, कुठला तालुका आहे ज्यांना अनुदान उद्या मिळणार आहे, याची माहिती आपल्याकडे यादी आहे, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तर आता तुम्ही काही विचारलेल्या महत्त्व तुम्ही विचारलेल्या महत्त्वाच्या काही प्रश्नांची उत्तरे देखील जाणून घेणं आपलं महत्त्वाचं आहे. नेहमीप्रमाणे लाभार्थ्यांकडून वारंवार बरेच प्रश्न विचारले जातात, तर त्याची देखील उत्तरे आता आपण जाणून घेऊया. त्याआधी मी पुन्हा एकदा सांगतो, जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता प्रश्न बघूया जे महत्त्वाचे प्रश्न आहे, कारण ते देखील, अ, खूप महत्त्वाचे असतात आणि प्रश्नांची उत्तरे देणं हे आपलं एक प्राथमिक कर्तव्य आहे. तर बघा आजचा पहिला प्रश्न आहे, गलीब शेख आपल्याला विचारतात, सर थकीत अनुदान कधी येणार, याविषयी कृपया सविस्तर माहिती सांगा. तर बघा थकीत अनुदानाविषयी आता सध्याला तरी कुणीही चर्चा करत नाहीये, फक्त लाभार्थ्यांकडून हा प्रश्न विचारला जातोय कारण लाभार्थ्यांना याची आवश्यकता आहे. परंतु जे देणारे आहेत, जे वितरण करते आहे त्यापैकी असं कुणीही म्हणत नाहीये की थकीत अनुदान आहे किंवा नाही, या विषयावर कुणीही बोलायला तयार नाही. परंतु आम्ही आहोत, सरकारला प्रश्न विचारणार, जाब विचारणार आणि निश्चितच त्यांच्याकडून जे उत्तर येईल ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये जे आहे तर ते स्वतंत्र व्हिडिओ येईल तर की थकीत अनुदान कधी येणार, त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून तो व्हिडिओ मिस होणार नाही. ठीक आहे, तर थकीत अनुदानाविषयी आता अद्याप अधिकृत कुठलीही माहिती नाही आहे आणि याची कुठेही चर्चा देखील नाही आहे, फक्त लाभार्थीच विचारत आहे. ठीक आहे, तर बघूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, स्वतंत्र व्हिडिओमध्ये ती माहिती. चला पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न थोडा वेगळा आहे. सुनील दळवी आपल्याला विचारतात, sir N C M C card दिव्यांगांना, अ, जे आहे तर ते बंधनकारक आहे का, असेल तर ते कार्ड कुठून काढावे? तर एन सी एम सी नावाचं एक नवीन कार्ड आलेलं आहे, ते कार्ड कसे काढावे याचा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आपल्या चॅनलला जे आहे तर ते लवकरच पाहायला मिळणार आहे, त्यामुळे काहीही चिंता करू नका. हा व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळेल. ठीक आहे, याची प्रोसेस जी आहे तर ते मी कालच पूर्ण केलेली आहे, तर त्याचा व्हिडिओ लगेचच तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळेल. एन सी एम सी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सर्व दिव्यांगांनी तो जो आहे तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. ठीक आहे, पुढील जो प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. राहुल राठोड यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते विचारतात, मला अडीच हजार आले नाही, डॉक्युमेंट्स जे आहे तर ते तहसील कार्यालयामध्ये दिलेले आहे आणि तरी देखील आलेले नाही. तर बघा, फक्त डॉक्युमेंट्स देऊन राहुलजी प्रोसेस पूर्ण होत नाही. तुमची नोंद जे आहे तर ते दिव्यांग म्हणून असली पाहिजे आणि सरकारने तुमच्यासाठी पैसे जे आहे तर ते मंजूर केले पाहिजे. तर मंजूर कधी करणार? जेव्हा तुमची नोंद त्यामध्ये येणार, कारण पैसे वितरणाच्या आधी सर्व हिशोब केला जातो की कोणत्या विभागात किती रुपये अनुदान द्यायचे आहे आणि त्यानुसार त्या सर्व याद्या तपासून जे आहे तर ते पैसे मंजूर केले जातात आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये अनुदान येतात. त्यामुळे जर तुमचे नाव त्या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला अनुदान येणार नाही. तुमचे दिव्यांग या कॅटेगरीमध्ये नोंद सध्या झालेली नाही आणि त्या कारणामुळे तुम्हाला अनुदान आलेले नाही. ठीक आहे, तर ती नोंद करून घ्या आणि तुमचे डॉक्युमेंट्स देखील त्या योजनेला लिंक करा. ठीक आहे, तर बघा पुढील प्रश्न समीर भगवान भगवान यांचा आहे. ते विचारतात, सर डिसेंबरचे कधी येणार? तर बघा, डिसेंबरचे अनुदान आहे आधीच आलेले आहे, परंतु जर तुम्हाला अनुदान आलेले नसेल तर ते आता थोडंसं कठीण आहे, कारण आता पुढे पुढे प्रोसेस जात आहे. आता फेब्रुवारीचे आलेले आहे, पुढे मार्चचे येणार, त्यामुळे ते थकीत या कॅटेगरीमध्ये तुमचे अनुदान गेलेले आहे आणि ते येण्यासाठी आपल्याला बरीच जे आहे तर ते पाटापी काय म्हणतात त्याला, बरीच आपल्याला आटापीठ करावी लागणार आहे. काय म्हणतात मला शब्द पण आठवत नाही. तर ते आता थकीतमध्ये जमा झालेले आहे. जर तुम्हाला त्यानंतर पुढील महिन्याचे अनुदान आलेले असेल तर ते अनुदान विसरून चला. ठीक आहे, ते असं समजा की आपल्याकडून ते खर्च झाले आहे आणि पुढील जे येतील त्याचा लाभ घ्या. आता ते कधी येतील याविषयी मी आधीच सांगितलेलं आहे की थकीत कधी येणार, काय चर्चा होणार याविषयी मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती पुढे सांगणार आहे नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे बऱ्याच महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा केलेली आहे. तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच अनुदान सतरा तारखेच्या नंतर का आले नाही, म्हणजे आधी का आले त्याचे देखील मुख्य कारण तुम्हाला मी सांगितलेले आहे. त्याचबरोबर आज कुणाला अनुदान येणार आहे तसेच उद्या कोणत्या व्यक्तीला अनुदान येणार त्याची यादी जी आहे तर ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर त्या तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपण उद्याला तुम्हाला कदाचित पाहायला मिळेल. शक्य झाल्यास तो व्हिडिओ लवकरच उद्याला येईल, कारण उद्याला काही लाभार्थ्यांना अनुदान येणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांचे मी सांगितलं की तेरा तारखेला डिटेल्स अपडेट झालेले आहे अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते आज म्हणजेच रविवारला अनुदान जमा होणार आहे. तर अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. माहिती आवडल्यास आपल्याला हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.